आज आपण पाहणार आहोत असं हे परफेक्ट ब्लाऊज. पाहू शकता कुठंच चोळ वगैरे नाही. तर असंच ब्लाऊज आज आपण पूर्ण ब्लाऊज स्टिचिंग करणार आहोत. समोरचा गळा एकदम गोल कसा घ्यायचा, कटोरी परफेक्ट कटोरी. तर असंच ब्लाऊज आता आपण गोटपट्टीपासून सुरुवात करणार आहोत परफेक्ट असं. तर पाहू शकता आपण ही म्हणजे कपडा घेतलेला आहे आणि असं हे क्रॉस ठेवून पाहायचं आहे एकदम असं परफेक्ट असं हे. ज्यावेळेस आपल्याला पट्ट्या काढायच्या त्यावेळेस म्हणजे जर तुम्ही नवीन असाल तर या प्रकारे तुम्ही पट्ट्या काढू शकता, कारण अशा जर पट्ट्या तुम्ही काढल्या परफेक्ट तर एकसारख्या येतात आणि ज्यावेळेस आपण आतून दुमडतो त्यावेळेस आपल्याला कमी जास्त होत नाही, एकदम एकसारखी पट्टी निघते, म्हणजे दुमडता येते. तर या प्रकारे तुम्हाला नवीन जर असाल तर अशा पट्ट्या तुम्हाला पट्टी ठेवून काढू शकता तुम्ही. जे जुने लोक आहेत त्यांना सगळं म्हणजे माहीत आहे, ते करतात, पण जे नवीन आहेत ताई माझ्या त्यांना मात्र म्हणजे पट्ट्या छोट्या मोठ्या कट करतात. तर या प्रकारे तुम्हाला करायच्या आहेत. त्यांना आपण आता हे टेन्शन बदली करून घेतलेलं आहे आणि ते टेन्शन वापरून असे ह्या क्रॉस पट्ट्या ठेवायच्या आणि पट्ट्या जोडायच्या, म्हणजे काय होईल एकदम परफेक्ट असं हे आपली गोटपट्टी येईल आणि म्हणजे जे शिलाई आहे एकावर एक ती एकावर एक चढत नाही, कुठं जाड वगैरे येत नाहीत. अशा पट्ट्या जोडल्यामुळं सरळ पट्ट्या जोडल्या तर म्हणजे असं अधूनमधून जाड जाड दिसतं ते. तर या प्रकारे तुम्हाला आपली पायपिंग पट्टी तयार करून घ्यायची आहे. आणि दोरी टाकल्यामुळं काय होतं म्हणजे पायपिंगला फिनिशिंग येते, एकसारखी अशी फिनिशिंग येते, त्यासाठी दोरी टाकायची. आणि तुमची पट्टी एकदम परफेक्टली क्रॉस आहे हे कशावरून समजायचं, जी समोर आपली पट्टी चाललेली आहे ती अशी गोल गोल तयार होती, वाकडी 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 तयार होती. सरळ पट्टी जर असेल तर अशी पट्टी होत नाही. आणि हे असं व्यवस्थित असं वडून वगैरे घ्यायची आहे पट्टी. तर हे पाहू शकता एकदम एकसारखं पट्टी, कटिंग वगैरे करायची काही गरज पडत नाही जर आपण अशा पट्ट्या व्यवस्थित जर काढल्या तर. आता आपण हे सगळं व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. एकावर एक ठेवायचं, कमी जास्त असेल तर थोडंफार कुठं असेल कमी जास्त तर ते कट करून टाकायचं.
म्हणजे काय होतं, ब्लाऊजला कुठंच चोळ येत नाही, फुगा वगैरे येत नाही आणि एकसारखं म्हणजे फिटिंगमध्ये येतं. आता हे बऱ्याच वेळेस आपली जी आपण फिटिंग करतो, आता पाहू शकता आपण ही काच बटन पट्टी एकावर एक ठेवलेली आहे आणि हे बऱ्याच जणांचा गळा असा गोलच येत नाही, व्ही टाईप होतो. तर आपण या प्रकारे असं गोल आकार कट करून घ्यायचा आहे, म्हणजे गळा व्यवस्थित असा गोल आकार येतो. पाहू शकता एकदम परफेक्ट असा आपला हा गोल तयार झालेला आहे. तर हा गळ्याचा आकार आपण व्यवस्थित दिलेला आहे. आणि आपली एक साईडची म्हणजे गळापट्टी जरा लूज होती, त्याच्यासाठी मी कटोरीच्या जागेवर मारून घेतलं. नाही तर काय होतं, गळे आपण परफेक्ट करतो पण एखादा गळा लूज पडतो, त्यासाठी असं जोडून पाहायचं म्हणजे परफेक्ट येऊन जातं. आणि आपण ब्लाऊज शोल्डर जोडायच्या अगोदर आपली उंची बरोबर आहे की नाही आपण चेक करायचं, नंतर जोडायचं, म्हणजे परफेक्टली कमी जास्त होत नाही, परफेक्ट येतं. यासाठी ह्या स्ट्रिक आहेत त्या वापरायच्या आहेत. आता पाहू शकता आता आपण हे व्यवस्थित एकावर एक ठेवलेलं आहे आणि आपण छाती आपली 10.5 आहे, तर 10.5वर आपण खून करून घेतलेली आहे. आणि हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपण हे असं व्यवस्थित कट करून टाकायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण बाही लावून घेतो त्यावेळेस आपली बाही खालीवर होत नाही, एकदम शिलाईवर शिलाई येते. त्यासाठी तुम्हाला या प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे परफेक्ट. आणि नक्कीच तुम्ही नवीन जर असाल तर या प्रकारे तुम्ही जर ब्लाऊज शिवलं तर तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही, शोल्डर पण नाही आणि मोंढा पण नाही, बाही लावताना सुद्धा कमी जास्त होणार नाही. अशा छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत त्या आपण यामध्ये पूर्ण घेतलेल्या आहेत, कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला म्हणजे ब्लाऊजमध्ये जे म्हणजे ब्लाऊज बिघडतं त्या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये आपण सॉल्व केलेल्या आहेत. म्हणजे कशामुळं काय होतं त्या गोष्टी आपण इथं प्रत्येक गोष्ट आपण इथं तुम्हाला सांगितलेली आहे. आता आपण गळ्याची पट्टी लावून घेऊया. आपण यामध्ये किती गोष्टी घेतलेल्या आहेत. बऱ्याच जणांची बाही खालीवर होती तर ती का होती ते पण सांगितलेलं आहे. व्यवस्थित असं कट करून ठेवायचं एकावर एक. बाहीसुद्धा लावताना आपण व्यवस्थित कट करून घ्यायची, म्हणजे प्रत्येक वेळेस व्यवस्थित बघितल्यावर आपलं कमी जास्त होत नाही, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं पाहून घ्यायचं आहे आणि नंतरच जोडायचं आहे. आता आपण हे गळा व्ही आकारचा तिथं आपण अशी रेष काढून घेतली आणि मग आपण ते व्ही आकार दिलेला आहे, म्हणजे एकाच साईडला आपला व्ही आकार जात नाही, त्यासाठी आपल्याला चॉकनी अशी खून करून घ्यायची, म्हणजे बरोबर त्याच ठिकाणी आपला व्ही आकार जातो, कमी जास्त होत नाही. अशा ज्या छोटे छोटे ट्रिक्स आहेत त्या आपण यामध्ये वापरायच्या आहेत. आता इथं कट द्यायचा, म्हणजे काय होतं, जो आपला गळा आहे तो व्यवस्थित येतो. आता आपलं हे टंचन आहे ते आपण काढून टाकायचं आणि साधं आपलं साधंवालं लावायचं. आता व्यवस्थित अशी पट्टी आपण एकसारखी सुरुवातपासून शेवटपर्यंत आपली पट्टी एकसारखी येणार आहे, कारण आपण पट्टीच एवढी व्यवस्थित कट केलेली आहे, त्यामुळं आतूनसुद्धा जी फिनिशिंग येते ती परफेक्ट अशी येते, म्हणजे कमी जास्त होत नाही. त्यासाठी पट्ट्या व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत आणि आत सुई ठेवायची आणि मशीन फिरून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज फिरून घ्यायचं. आत सुई ठेवल्यामुळं वाकडं तिकडे जात नाही. तर या प्रकारे आपली पायपिंग तयार झालेली आहे, पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये. पहा एकदम परफेक्ट असं हे फिनिशिंग आपलं तयार झालेलं आहे. व्ही आपला गळा. आता आपण ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस या प्रकारे आपण हे करून घ्यायचं आहे आणि जे नवीन ब्लाऊज आहे ते आपण डबल करायचं आणि जुनं जे आहे त्यावर आपण ठेवायचं डबल करूनच. आणि जिथून आपली फिटिंग आलेली आहे तिथं आपण एक खून करून घ्यायची, म्हणजे परफेक्ट आपली फिटिंग होती, जास्त शिलाई मारायची गरज नाही, दोन शिलाईमध्येच आपली परफेक्ट फिटिंग येते. पाहू शकता इथं सेंटर आहे, त्या सेंटर जे आपली बटन पट्टी आहे ती आपण वाढून ठेवायची आहे या प्रकारे आणि बाजूचा कपडा कट करून टाकायचा. तर असं हे परफेक्ट आपलं हे आजचा ब्लाऊजचा व्हिडिओ पूर्ण म्हणजे पूर्ण आपण ब्लाऊज स्टिचिंगच दाखवलेली आहे.
आता आपण शोल्डर पण एक लावून घ्यायचं, एकावर एक ठेवायचं आहे. कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं, म्हणजे बाही लावल्यावर आपलं शोल्डर बऱ्याचदा काय होतं कमी जास्त दिसतो, तर ते अगोदरच आपण चेक करायचं, नंतरच बाही लावायची. आता आपण मोंढ्यावरून फिटिंग करणार आहोत आणि ती पण एकदम परफेक्ट अशी फिटिंग करणार आहोत. तर पाहू शकता आपण अगोदर मोंढा करेक्ट करून घ्यायचा आहे, जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा. आता तिथं आपण एक छोटासा कट द्यायचा. कट दिल्यावर मग काय होईल की आपल्याला जे म्हणजे आपली छाती मोजतो त्यावेळेस आपल्याला ती परफेक्टली कळेल. आता पाहू शकता एकदम परफेक्ट असंच ब्लाऊज हे सुद्धा येणार आहे. तर असे ब्लाऊज तुम्हाला शिवायचे आहे तर ते कशामुळे येतात, तर आपण इथं प्रत्येक वेळेस जो मोंढा आहे तो एकदम परफेक्ट असं दोन्ही कट करून घेतो, म्हणून ते परफेक्टली आपलं येऊन जातं सरळ टीप एकावर एक. तर पाहू शकता आता आपण हे वाढलंय, आपली छाती वाढली तर काय करायचं आहे, बऱ्याच वेळेस जर मोंढा बरोबर असेल आणि छाती जर वाढलेली असेल तर तुम्हाला एक ट्रिक्स ही खूप महत्त्वाची आहे, कारण फिटिंगमध्ये ह्या गोष्टी नवीन जर असेल तर कळत नाही कसं काय झालं हे असं, तर आपल्याला म्हणजे टेन्शन येतं, बापरे आता काय करायचं, ब्लाऊज तर लूज होईल. तर त्यासाठी आपण मोंढा कट करून घ्यायचा, म्हणजे थोडासा मोंढा कट केल्यामुळं आपली छाती कमी होती. काय होतं, छाती कमी होती. ही ट्रिक्स वापरायची तुम्ही. तुमचं जर छाती मोंढा परफेक्ट करून घेतला आणि छाती जर वाढली असेल तर आपण थोडासा मोंढा कट करायचा, म्हणजे छाती कमी होती. तर ही ट्रिक्स वापरून परफेक्ट ब्लाऊज, कुठं चोळ नाही काही नाही. तुम्ही तर पहिले फोटो पाहिलेच असेल, अगदी परफेक्ट येतं, कुठं चोळ येत नाही, कुठं फुगा येत नाही, घोळ येत नाही, झोळ येत नाही, काही होत नाही. तर या प्रकारे तुम्हाला परफेक्ट करून घ्यायचं आहे. आता आपण छाती मोजतोय, आपण कट दिलेला आहे, त्या कटपासून दुसऱ्या कटपर्यंत कसं मोजायचं पाहू शकता. या प्रकारे तुम्हाला हा कट सोडायचा आहे आणि या कटला पकडायचं आहे. तर पाहू शकता परफेक्ट आपलं हे ब्लाऊज आलेलं आहे. आपण एक अर्धा ते पाऊण इंच कट केल्यामुळं आपली छाती करेक्ट आलेली आहे आणि मोंढासुद्धा करेक्ट आलेला आहे. आता पाहू शकता टीप एकावर एक येण्यासाठी हे असं एकदम एकसारखं बाही कापायची, एकसारखी, कमी जास्त ठेवायचं नाही, तरच तुमचं टिपावर टीप येते. जी मोंढ्याची आपली फिटिंग असती सरळ ती यामुळंच येते. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. परफेक्टली ब्लाऊज तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवायचं आहे, कारण यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मी पूर्ण गोष्टी यामध्ये जिथं जिथं बिघड होतो तिथं तिथं मी सांगितलेलं आहे. तर नक्की तुम्ही असंच ब्लाऊज शिवताल ही खात्री आहे. आणि व्हिडिओ मात्र आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या टीचिंगमध्ये काही जर म्हणजे समस्या येत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुमच्या समस्या नक्कीच दूर होतील. आता आपण ही बाही लावून घेतोय. आता या साईडची सुद्धा. आणि ह्या गोष्टी तुम्हाला सतत केल्यामुळं येतात, कारण तेच तेच काम डबल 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 काम केल्यामुळं परफेक्टली येतं, कारण तुम्हाला प्रॅक्टिस करण्याची खूप आवश्यकता असते. आता आम्हाला 25 वर्ष होऊन गेले, कारण आम्ही तेच काम रोज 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 तेच काम आणि कुठं चुकतं काय होतं ते आपल्याला ब्लाऊज पाहूनच कळतं. म्हणजे एवढं ज्ञान येतं की आपल्याला ब्लाऊज पाहिल्या पाहिल्या, अंगावर ब्लाऊज पाहिल्या पाहिल्या समजतं की याचा कुठं काय फॉल्ट झालेला आहे. बऱ्याच जणांचा आपण रस्त्यावर ज्या लेडीज जातात त्यांचे ब्लाऊज पाठीमागून घोळ असतो, चोळ असतो, तर ते म्हणजे आपल्याला लक्षात येते की मोंढा फिट्ट आहे किंवा छाती फिट्ट आहे, थोडं त्याच्यामुळं आपल्याला मोंढा फिट्ट असल्यामुळं बाहीवर सरकत नाही. तर असं हे परफेक्टली ब्लाऊज पाहू शकता, एकदम परफेक्ट कटोरी परफेक्ट. आणि तर असेच ब्लाऊज शिवा आणि कमेंट्स करून सांगा मात्र ब्लाऊज कसं आलं तुमचं, तुम्हाला काय आणि तुमच्या जे प्रश्न असतील ते नक्की कमेंट्स करून सांगा, म्हणजे तुमच्या त्याच्यावरच व्हिडिओ बनवता येईल. तुमच्या काय काय समस्या आहेत त्यावरच तुम्हाला सांगायचं आहे की ह्या ह्या समस्या आहेत त्यावरच आपण नक्की नेमका व्हिडिओ त्यावरच बनवू. तर कमेंट्स करत चला. तर ही होती आजची आपली परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग.